काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादा तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भात जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज आम्ही आज सबमिट केलेला आहे एसपी साहेबांच्या ऑफिसला काय निवेदन दिलेलं आहे काय मागणी निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही ना, नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जी हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी आणि कोणाही एकाची न करण्याचे पाटलरने सांगितलेली करायची तर सगळ्यांचीच करा जणांची करावी असं दहा ते बारा लोकांची सांगितलेलं म्हणजे सगळ्यांची करावी दहा ते बारा वर्षा किंवा एकट्याची करू अशी नाही एकटे कोणाचीच करायची नाही करायची तर सगळ्यांचीच करावी काहीच नाही जे आता सांगितली ती चर्चा झाली पण त्यामध्ये उल्लेख कोणाकोणाचा आहे पोलीस अधीक्षकांचा जिल्हाधिकारी किंवा गृह विभाग किंवा अशा काही उल्लेख नाही आता दादांनी जे तुम्हाला सकाळी सांगितले तेच मी सांगतोय दहा बारा लोकांची टेस्ट करायची आणि कराची असेल तर एका माणसाची कोणाची करू नये कराची तर सगळ्यांची करा नाही तर एक माणसाची कोणाला परवानगी देऊ नये म्हणजे अशी त्यांची ठाम मागणी ठाम मागणी हो। जणांची निवेदन दिलेलं आहे साधारण आकडा एक दहा ते बारा लोकांची